नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज देखील राज्याच्या बऱ्याच भागामध्ये दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान वादळी वारे, विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर आणि रात्री होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर जाणून घेऊया. सुरुवातीला बघूया किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, वेंगुर्ला, अरोस, बांद हा जो काही परिसर आहे या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह जोरदार अवकाळी पाऊस. रामघाट, चांदगड, आंबोली या ठिकाणी देखील मध्यम सरींची शक्यता आहे. कुडाळ, म्हापण, मालवण, वायगणी, पोईप, कासल सर्वत्र या ठिकाणी अवकाळी पाऊस राहील. तर दिग्रला, पदगाव, कडगावकडे जोर जास्त आहे. कणकवली आणि कुणकेश्वरकडे देखील मुसळधार पाऊस बघायला मिळू शकतोय. पोंडा, राधानगरी, बिद्री हा जो सर्व काही परिसर आहे, गगनबावडा, खारेपाटण, कोल्हापूरचा काही परिसर आहे या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह जोरदार अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. दुपारनंतर पावसाचा जोर वाढतो आहे. विजयदुर्ग, राजापूर, रायपतन या ठिकाणी देखील जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. वाडापेठ, पुरंगड, लांजा या ठिकाणी देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे. रत्नागिरीमध्ये बघितलं असता रत्नागिरी, नेरवा, मुलगुण हा जो काही परिसर आहे या ठिकाणी दुपारच्या दरम्यान जोर जास्त आहे. दुपारनंतर बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर या काही परिसरामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. माखजन, कोयना, पाटणकडे जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. आज दुपारनंतर जबरदस्त या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पावसाचा जोर वाढतोय. तसंच माखजन हा जो काही परिसर आहे, हिदवी, गुहागर, दादोल, दागाव, खेड, चाकदेव सर्वत्र या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. श्रीशिंगे, अरळ, अवर्डे, सौराट, होसपोट, चाकदेव या ठिकाणी देखील जोरदार स्वरूपात अवकाळी पाऊस आज दुपारनंतर बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरांमध्ये. पाचपंडी, केलसी, मंडणगड, पोलादपूर, महाबळेश्वर जोरदार अवकाळी पाऊस. श्रीवर्धन, दिवेघर, गोरेगाव, महाड, वरंध या ठिकाणी देखील जोर जास्त आहे. रायगड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, चितेला, वसा, शिरगाव, सुधागड, रोहा, काशीद, नागोठाणा या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारी, विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे. अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण, शिरावली, खोपोली या ठिकाणी देखील जोरदार अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. कुसर, कर्जत, पेठ, नेरळ, मुरबाड या सर्व परिसरामध्ये वादळी वारी, विजांचा कडकडाट, जोरदार अवकाळी पाऊस आज दुपारनंतर. तर पनवेल, नवी मुंबई, उरण, मुंबई, वरळी, कोळीवाडा, ख्रिश्चनवाडा, उमवाडी, ठाणे, कल्याण, डोंबिवली, भिवंडी या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. मीरा भाईंदर, भिवंडी, वसई विरार, उंबरपाडा, गोदमल, सपाले, वाडा तसंच मानोर, पालघर, बोईसर, वानगाव, कासाकुड या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आज दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान आपल्याला. तर मित्रांनो, खानदेशामध्ये बघितलं असता खानदेशामध्ये देखील बऱ्याच भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. जळगावमध्ये बघितलं असता जळगाव, भुसावळ तसेच मुक्ताईनगरकडे देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे. फैजपूर, यावल, हिरापुरा, न्हावी हा जो सर्व परिसर आहे या सर्व परिसरामध्ये वादळी वारे, विजांच्या गडगडाटासह अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतो. जोर थोडा कमी राहील. एरंडोल, परोळा, अमळनेर या ठिकाणी जोर कमी आहे. तसेच धरणगाव, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवडकडे पाऊस बघायला मिळू शकतोय. धुळे जिल्ह्यामध्ये बघितलं असता धुळे जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. अधूनमधून काही ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतो. जोरदार पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे धुळे जिल्ह्यामध्ये.
नंदुरबारकडे बघितलं असता नंदुरबार जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये वादळी वारे विजांचा गडगडाट राहील. तर उत्तर भागाकडे जोर जास्त आहे. शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी हा जो सर्व काही परिसर आहे, मोलगी या सर्व परिसरामध्ये वादळी वारे विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊस. तर नवापूर विसरवाडीकडे देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे. आणि नाशिक जिल्ह्याकडे बघितलं असता नाशिक जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. नाशिक, देवळाली, पांढुर्ली, वाडीवार्थे तसंच मुंडेगाव, इगतपुरी, आंबेवाडी, वशाला हा जो सर्व परिसर आहे या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. आंबेवाडी, सम्राट, कुंडा, सेनवा या ठिकाणी देखील अवकाळी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी सिन्नर, डुबरे, तिरडे, समशेरपूर, निमगाव, सिन्नर, नांदूर, शेंगोटे, वावी या सर्व परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. मनमाड, येवलाकडे जोर थोडा कमी आहे. मालेगावकडे देखील पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. तर मित्रांनो, अहिल्यादेवीनगरकडे बघितलं असता या ठिकाणी कोपरगावकडे पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर जोर वाढत आहे. कोपरगाव, शिर्डी, जवळके, वावी, मंजूर हा जो सर्व काही परिसर आहे दुपारनंतर या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. शिर्डी, केलवड, लोणी, श्रीरामपूर तसंच टाकळी, भान, भानस, देवळाली, प्रवरा, राहुरी, बांभोरी, वडोळा, भैरोबा, घोडेगाव या सर्व परिसरामध्ये वादळी वारे असं अवकाळी पावसाची शक्यता आहे. भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. धनगरवाडी, अहिल्यादेवीनगर, कडगाव तसंच काडा, आष्टी, मिरजगाव, जळगाव, बिटकेवाडी, कुलधरण हा जो सर्व परिसर आहे, रायसेन या सर्व परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. कर्जत, श्रीगोंदा, जामखेड, शेवगाव या ठिकाणी देखील अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, पुणे जिल्ह्यामध्ये बघितलं असता पुणे जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये दुपारनंतर अवकाळी पावसाची शक्यता आहे. भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतो. दुपारनंतर जबरदस्त जोर वाढतो आहे पुणे जिल्ह्यामध्ये, पुण्यामध्ये आणि आसपासच्या बऱ्याच परिसरामध्ये. तर या ठिकाणी जुन्नर, नारायणगाव हलक्या मध्यम स्वरूपात राहील. पावसाचा जोर जास्त राहील. मंचर, खेड, चाकण, शिंदे तसंच आळंदी, वाघोली, लोणी, काळभोर, पुणे, सुसगाव, पुनावले, सोनापूर, शिवापूर, दायरी, सासवड, केटवाले, जेजुरी, मारगाव हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी वादळी वारी विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे. भोर, शिरवल तसंच खंडाळा, लोणंद हा जो सर्व परिसर आहे या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. लोणंद, आदराकी, नांदल, फलटण, लाटे, बारामती या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारी विजांचा गडगडाट, अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि सातारामध्ये बघितलं असता मेदा, वसुटपोट, सौराट, शिशिंगे, अवर्डे सर्वत्र या ठिकाणी जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. कोरेगाव, रहिमतपूर, अंदा, वडूज, कठाव, निधाल, दैवडी, नांदल, मोल तसंच आदराकी, लोणंद, फलटण, बारामती लगतच्या काही परिसरामध्ये या ठिकाणी वादळी वारे विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पावसाची शक्यता या ठिकाणी देखील बघायला मिळू शकते. आणि सोलापूरकडे बघितलं असता सोलापूरकडे देखील पावसाची शक्यता आहे. इंदापूर, अकलूज, पिलीव, पंढरपूर, माहोळी, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र वादळी वारे विजांचा गडगडाट आणि अवकाळी पाऊस या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. जत, संख या ठिकाणी देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे. सांगली, कोल्हापूरच्या देखील बऱ्याच भागामध्ये अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. सांगली, मालगाव, देसिंग, कोची, नागज हा सर्व काही परिसर आहे या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे.
देसिंग, कुची, नागज, धागलपूर, तासगाव, विटा, मायणी सर्वत्र या ठिकाणी अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतो. आणि कोल्हापूरमध्ये कोल्हापूर, ज्योतिबाहिल, कोडोली, किनी, आष्टा या ठिकाणी अवकाळी पाऊस राहील. कोकडू, मलकापूरकडे देखील पावसाची शक्यता आहे. परोळा, सांगरुळ, इस्पुर्ली, बिद्री, राधानगरी, गगनबावडा सर्वत्र या ठिकाणी वादळी वारे, विजांचा कडकडाट, जोरदार अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, मराठवाड्याकडे बघितलं असता छत्रपती संभाजीनगरमध्ये तर सेंद्रामडीसी, पिपरी, काचोड, पाचोड वादळी वाऱ्याचा अवकाळी पाऊस राहील. धरण क्षेत्राकडे देखील पावसाची शक्यता आहे. निंबेजळगाव, बिटकीन, धाकेपाल, पैठण, दगेवणी, भक्तापूर सर्वत्र या ठिकाणी अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतो. छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेला जोर थोडा कमी आहे. तर जालना जिल्ह्यामध्ये बघितलं असता तर या ठिकाणी जाफराबाद, समर्थनगर, हसनाबाद या ठिकाणी जोर कमी आहे. बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी ईश्वरनगर, वडी, गुजरा, मजगाव, शोता या सर्व परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. बीड जिल्ह्याकडे बघितलं असता या ठिकाणी पावसाची शक्यता आहे माजलगावकडे. तसंच बीडच्या दक्षिणेला काही भागामध्ये या ठिकाणी बीड, पाली या परिसरामध्ये अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. तसंच येळंब, चोसळा या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. धाराशिवमध्ये या ठिकाणी पाऊस राहील. कळंब, मासा, तारखेभूम, येडशी पेठ, खामगाव, धाराशिव, बिलीम, तुळजापूर लगतच्या सर्व काही परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. लातूरमध्ये बघितलं असता अवकाळी पाऊस रेणापूर, लातूर रोड, शिरोणपाल, किनीथोट, औसा, बाडा, किलर्नी, निलंगा और शहाजानी या परिसरामध्ये अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि परभणीकडे बघितलं असता परभणीच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. गंगाखेडकडे पावसाची शक्यता आहे. झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी या सर्व काही परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. नांदेड वाघाळा या जिल्ह्यामध्ये बासमत, पूर्णा, अर्धापूर, भोकर, मुखेड, पेटुंबरी तसंच लोहा बुजुर्ग, कवठा, नरसी या परिसरामध्ये वादळी वारे, विजांच्या गडगडाटासह अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. हिमायतनगर, उमरखेडकडे देखील पावसाची शक्यता आहे. हिंगोलीकडे भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. हिंगोलीमध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट राहील. या ठिकाणी देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे. भाग बदलत पाऊस राहील. पावसाचा जोर सापतगाव, हिंगोली, औंढा, नागनाथकडे जास्त आहे. कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद या ठिकाणी देखील वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, विदर्भामध्ये बघितलं असता नागपूर जिल्ह्याकडे आज दिवसभरामध्ये बघितलं असता आज दुपारनंतर तर नागपूर जिल्ह्यामध्ये दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण असून भाग बदलत पावसाची शक्यता आहे. पाऊस जोर थोडा कमी आहे, मात्र भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दुर्ली भाग बदलत पाऊस राहील. भंडारा जिल्ह्याकडे देखील बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण आहे. भाग बदलत पावसाची शक्यता आहे. भंडारा, वार्थी दक्षिणेला जोर थोडा जास्त आहे. उमरेड, खैरगाव, बेवपूर, पवनी, गोतखंगा, वाडियल या काही परिसरामध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि गोंदियामध्ये बघितलं असता गोंदियामध्ये बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. रात्रीच्या दरम्यान भाग बदलत काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय गोंदियामध्ये. गडचिरोलीकडे बघितलं असता गडचिरोली जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. तर दुपारनंतर गडचिरोलीच्या दक्षिणेला काही भागांमध्ये पावसाचा जोर वाढत आहे. भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. आष्टी, मुलचेरा, एटापल्ली तसंच आसपासचा जो सर्व काही परिसर आहे, आहेरी, भामरागड या परिसरामध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय भाग बदलत. चंद्रपूरमध्ये बघितलं असता चंद्रपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये वादळी वारे राहतील आणि अवकाळी पावसाची शक्यता देखील आहे. राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर, भाताडी, भद्रावती, मोहर्ली, कुटवाडा, चारगाव, बिके, चिमूर, मूल, सावली या परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे.
आणि यवतमाळमध्ये बघितलं असता यवतमाळ जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. रुई, जवई, आर्णी, द्यानी, साक्री, दिग्रस, दारव्हा, लखेड, नेर, यवतमाळ, बाबुळगाव, फलेगाव या परिसरामध्ये जोरदार अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतो. भाग बदलत पावसाची शक्यता आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये देवळी, कोल्हापूर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. सेलू, तुळजापूर, बारबाडी, जाम, समुद्रपूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकीपण या ठिकाणी पावसाची शक्यता फार काही नाही. तर पाऊस या ठिकाणी अमरावतीकडे बघायला मिळू शकतो. अमरावती, चांदूर, मोझरी, आष्टी, मोर्शी, रोड, नरखेड, अचलपूर, चिखलदरा या परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. अकोलाकडे देखील अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतो. अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा या ठिकाणी जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. वाशिम जिल्ह्याच्या जवळपास संपूर्ण भागामध्ये वादळी वारे राहतील. विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. भाग बदलत अवकाळी पाऊस मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूरपूर, कारंजा, खेडा, रिठाड, रिसोड या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. आणि बुलढाणामध्ये बघितलं असता लोणार, मेहकर, चिखली, बुलढाणा, मोताळा, खामगाव, मलकापूर, जळगाव, जामोद या सर्व परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट, भाग बदलत अवकाळी पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आज दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.